इकडे तिकडे जाण्यासाठी. तर आपण दोरी लावून घेऊन चाललो. नागर वगैरे धावून तयार केलेले आहेत आता जोत. बाबा आता दाड घेऊन जात आहेत, कारण की आता ही लास्ट मध्ये करावी लागणार. पाणी पण आहे, बाण मस्त वगैरे घालून घेतलं
फक्त करून ठेवायची.
इकडे. तर आता इकडे जोत चालवतोय आणि तर ही मळी आता पण बहुतेक झाले करते. मणिकाको आहे, साधना आहे. तर विहान पण इकडे जोत चालवतोय, पाहू शकता तुम्ही. त्याला आवड आहे खूप जोताची, बैलांची. तर इकडे आता मळी तयार झाली आहे आता. तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Kokan katta AB तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपण सकाळी सकाळी आलो होतो वाड्यामध्ये, पाऊस पण मस्त पडतोय आणि आता जोत पण बांधायचं आहे, त्यामुळे आता जाऊया आपण शेतावरती बैलांना घेऊन. हा आमचा वाडा आहे, हा एक गाय आहे आणि हा छोटा वासरू दिसतो इकडे ह्या साईडला. आणि हा इकडे नवीन बैल आहे, नवीनच आणलेला आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर उजू करण्यासाठी आता मस्त बैल जातो हा. तर इकडे दोरी लावून तयार झालेले आहेत आता. आता आपण बांधून घेऊन जाऊया, कारण का आता बाकीच्यांची पण शेतं आहेत बाजून, त्यासाठी गुरं इकडे तिकडे पळतात, त्यासाठी आता दोरी लावून न्यायला लागतात. तर आपण दोरी लावली आहे इकडे. तर हे पाहू शकता इकडे छोटासा बछडा मस्तपैकी सुंदर दिसतोय हा का. तर चला तर मग जाऊया आपण आता. अशी दोरी बांधून न्यायला लागतात, कारण का बाकीच्यांची पण इकडे शेती वगैरे असते, त्यासाठी बैल मस्त जरा मस्ती करतात इकडे तिकडे जाण्यासाठी. तर आपण दोरी लावून घेऊन जातोय. चला तर मग जाऊया. आणि पुढे आप्पा आहे.
पुन्हा येत आहे पुन्हा.
तर इकडे जोकाड नागर वगैरे धावून तयार केलेले आहेत आता जोत. तर ही आमची दाढीची मळी होती, ते मग दाढ काढलेली आहे. तर मोठे बाबा आता दाढ घेऊन जात आहेत, कारण की आता ही लास्ट मली करावी लागणार, कारण इकडे दाढीची मली होती. तर पाणी पण आहे, त्यामुळं पेंड्या पण मस्तपैकी धुवून निघत आहेत. तर इकडे मोठे बाबा पेंड्या पण धुवून आहेत, कारण का लावायच्या पहिला जी माती असते ती काढायला लागते, त्यामुळे काढून घेते सर्व माती. तर इकडे मोठ्या बाबा बाण घालून घेतोय, असा बाण घातला जातो.
तिकडं तिकडं लागेल ते
पाणी पण आहे, बाण मस्त इकडे घालून घेत आहेत आता.
तिकडे काय काढून घेत ठेव घ्या त्याला कमरे जरा आता खाली काय टाकणार.
तर इकडे मगाचपासून पाऊस पडत होता, आता थोडा शांत झाला आहे पाऊस.
खेळ करू नको हा बाबा.
तर आपल्याला पुरे इतकं पाणी आहे, त्यामुळे आता लावून घेतो आपण. तर चिखल अशी करून घेतोय.
कमरे नको. माझी माती येत आहे त्याला हाताला आला.
तर इकडे बाण लिपून घेते काकू. तर इकडे कारण का ती रान असते वाढलं जातं, त्यासाठी इकडचा वरच्या साईडचा बाण लिपून घेते.
ते सांगलं त्याने एखाद्याला कसं ठेवूनच हवा लग्न विषयातून तिथं आता रुद्रचा घातला नाही वापाला हात.
तर बघा कशी लिपते ती, मस्तपैकी सारवण घालते. तरी पण फटाफट मली तयार करून घेतली आहे.
अहो आता पडलो पावसा पाणी घोलायच्यात घेतला तर तिकडलं पण घेतलं.
त्याच्यानंतर आता काकू आहे ती खत मारून घेते इकडे, आणि त्यानंतर आता बैल पण त्या दुसऱ्या मलीत लावलेत.
आम्हाला तर आधीच घ्यायचा दाटशाच्या मली येते
तोपर्यंत खत मारून झाल्यानंतर मग तर इकडे आता भात लावायला सुरुवात करते इकडे.
कोण काय पाणी अख्ख्या मली आहे त्यांचा आतली गावाचे कपडा काढून एका बाजू
साईडला फक्त करून ठेवायची.
अगो सगळा घेता खरं तरी
साईडला करा फक्त.
इकडं बघ. लावतात ते गाडी बघ.
कोणा दाखवतो.
आईस इकडे काकू बघ.
मग लावणी लावताना गाणा बिना म्हणायचा. नाही, लावणी लावताना म्हणतात गाणी. माझ्या कमी आहे. माझे 150 रुपये त्यांच्या महिन्याच्या गोळ्या 450.
आई बघ, आईन काय म्हणे घातला.
तर आपण आता चाललेलो आहे दादरावरती बैल धुवायला. तर तिथे पाणी असतं मोठं थोडंफार, तर आता बैल धुवायला चाललेलो आहे, कारण का रोज रोज त्यांच्यावर बैलांवर चिखल माखून स्वच्छ धुतले नाहीत जात घरी. तर आता लाश झालेले आमचे शेती आटपलेले आज. आता आम्ही चाललेलो आहे बैलांना धुवायला दादरावरती.
गणपती देणार आहे ना 1 तारखेपासून.
तर इकडे बांदिया मैदानात आलो आहे. हे आमचं आहे खालचे बांदिया मैदान, तुम्ही मॅचचं पाहिलं असेलच.
1 तारखेपासून ना?
तर इकडे पण शेती सर्व लावली जाते.
7 तारखे.
तर इकडे आलो फेरफटका मारण्यासाठी. तर संतो आता इकडे याचं काम चालू आहे, हे पाहू शकता इकडे.
मग तुमची वडचळ कोणाची? हा.
तर इकडे आपला बांदिया मैदान पाहू शकता, मस्तपैकी सर्वांनी लावणी लावली आहे.
जागा
बहुतेकशी लावणी आता आटपट आली आमच्या इकडे.
एवढी म्हणजे अशी लावतो आमच्या इथे.
ते इकडे एक मळी राहिलेली संतोदाची, ती पण आता
बिना जोताची
सांगू जाऊ तसा.
लावून टाकेल.
बैलाला आराम दिलेला आहे आणि हे अधिकारी आलेले आहेत बघायला.
आणि इकडे पावसाचा आनंद घेतात ते दिन्याला आणि अनिला इकडे.
जाऊया ना आणि फणस काढू
बघू तर आधी.
आमच्यावर
पान कचरा खाया.
इथं रे तुमच्यावर.
पक्ष्यांचा पान कचरा आहे.
तर आता आलो आपण भाईंच्या जोताकडे. तर आता इकडे जोत चालवतोय आणि विहान पण आहे इकडे बारकासा आणि वेदान आहे इकडे.
मला दे काढायला व्हिडिओ दे. झालं झालं काय करतो? दे मला बनवते.
तर ही मळी आता पण बहुतेक झाले. आता इकडे नागरड चालूच आहे इकडे.
थांब तिथे थांब. बैल तिथे आलं की मग आतमध्ये ये. व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. अमित बाईला टाक त्याच्या भावाला.
बघूया, दाखव दाखव कसा का दाखव दाखवूया.
तर इकडे दाड पण मस्त आले आहे आणि आता इकडे दाड काढते मणिकाको आहे, साधना आहे आणि अव्याची आईस आहे इकडे, ही दाड काढते इकडे. हा आज
अरे काय करशील तुझा हे आमच्या बाबू पाठव. आमची पोरगी दाढ घेऊन ये, दारू सांगतो घेऊन ये जा. तर आम्ही आला का घेऊन जाता ये.
तर विहान पण इकडे जोत चालवतोय, हा पाहू शकता तुम्ही. त्याला आवड आहे खूप जोताची, बैलांची खूप आवड आहे. कसा माकलाय सर्व तरी पण चालवतोय जोत. एक आवड असली पाहिजे. मस्तपैकी बघा, पाहू शकता तुम्ही. तर इकडे आता मली तयार झाली आहे. आता संतो आता खांब मारून घेतोय. खांब मारली की आता इकडे भात लावायला तयार झाली मली. इकडे संतो आता आणि दादू आहे इकडे.
बाबू दिसता ना का?
जोरात बोल.
तुझा फोटो तेच असला तुझा पुढे तेच असला तुझो सुरुवात चालू करायच्या अगोदर आहे ना सुरुवात होती.
Hello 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 hello.
आणि पारंपरिक देवीचा दुकानात सामान करताना
ही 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 ही
ते भाऊ मला का हो हो नाही.
ही.
हो. हे दोन होती त्या तिकट होतो.